सध्या लहान मुलांमध्ये डायबिटीसचं प्रमाण खूप वाढत चाललंय, यामागील कारण काय?
सध्या लहान मुलांमध्ये डायबिटीसच नाही तर आर्थरायटिस असेल, ओबेसिटी असेल, थायरॉईड असेल, हार्ट अटॅक असेल, किडनी फेल्युअर असेल, असे अनेक प्रॉब्लेम वाढत चाललेत. आणि या सगळ्यांमागचं जर का आपण कारण बघितलं तर त्याला ऑटो इम्युन डिसीज असं म्हणतात. म्हणजे पण मुलाची प्रतिकारशक्ती, म्हणजे आपलीच प्रतिकारशक्ती आपल्या विरोधात काम करायला लागते. खरं वास्तविक निसर्गाने प्रतिकारशक्ती आपलं संरक्षण करायसाठी दिलेली आहे आणि संरक्षण करणारा जर का मारायला लागला तर अनेक प्रकारचे आजार निर्माण होणार आहेत. आता हे व्हायला कारण काय असं जर का आपण बघितलं तर त्याला थोडंसं आधी जाऊन बघायला लागतं. नैसर्गिक जर का आपण बघितलं तर मूल कधी व्हायला पाहिजे, तर आयुर्वेदानुसार जर का आपण बघितलं तर 18 ते 24 हा कालावधी, त्यामध्ये अग्नी तुमचा पॉवरफुल असतो आणि एक अग्नी दुसऱ्या अग्नीला काय करत असतो, जन्म देत असतो. तर त्या काळामध्ये जर का मूल झालं तर ते हेल्दी असतं. परंतु 24 नंतर कसं असतो की कफाचा काळ थोडासा चालू झालेला असतो, त्याच्यामुळे स्थूलपणा आलेला असतो, शरीरातला अग्नी कमी झालेला असतो. म्हणजे ओव्हरऑल जर का आपण बघितलं तर त्यावेळेला जी बीजनिर्मिती होते, म्हणजे 29-30मध्ये तुम्हाला मूल होणार असेल तर त्यावेळेचं जे काही बीजनिर्मिती असेल, स्पर्म असेल, त्याच्यामध्ये तेवढी एनर्जी नसते आणि त्याच्यामुळे मग ते मूल सर्व्हाइव्ह करण्यासाठी सुद्धा आपल्याला अनेक औषधांचा अतिरेक करावा लागतो. आपण बघतो की प्रेग्नन्सीमध्ये पहिल्या महिन्यापासून अनेक प्रकारची औषधं दिली जातात, हॉर्मोनल इंजेक्शन द्यावे लागतात, त्याशिवाय ती प्रेग्नन्सी कंटिन्यूस होत नाही. आणि मग अशा अनेक प्रकारच्या औषधांचा अतिरेक होऊन जेव्हा ते बाळ जन्माला येतं त्यावेळेला त्याच्यावर इतक्या केमिकलचा मारा झालेला असतो की हळूहळू त्याच्या शरीरातले केमिकल कॉम्बिनेशन चेंज होतं आणि त्याच्यातून त्याला ऑटो इम्युन डिसीज होतात. आणि जर का हे प्रॉब्लेम आपल्याला जर का टाळायचे असतील तर आपल्याला सुरुवातीपासून सुरुवात करायला लागेल. म्हणजे आपल्याला जर का उशिरा लग्न झालेलं आहे, आपल्याला गर्भधारणा करायची असेल तर आयुर्वेदानुसार पहिल्यांदा त्याचं बीजशुद्धीकरण करून घेतलं गेलं पाहिजे. म्हणजे स्पर्म असेल किंवा ओवम असेल याचं जर का शुद्धीकरण करून घेतलं तर त्याच्यातून सुदृढ बाळाची निर्मिती होईल आणि सुदृढ बाळाची जर का निर्मिती झाली तर त्यांना प्रेग्नन्सीमध्ये कुठल्याही प्रकारच्या औषधांची गरज लागणार नाही आणि ते जे काही हेल्दी बाळ असेल त्याला कुठल्याही प्रकारचा ऑटो इम्युन डिसीजसुद्धा होणार नाही. त्यामुळे हे जर का प्रॉब्लेम टाळायचे असेल तर आयुर्वेदाचा परत जे काही बीजशुद्धीकरणाचा जो काही म्हणजे कन्सेप्ट सांगितलेला आहे त्यावर आपल्याला जावं लागेल, तरच आपल्याला हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतील.